raigad जिल्ह्यातील विधानसभेत सातही जागा काबीज करून महायुतीने इतिहास रचला आहे. याचे श्रेय येथील मतदारांनाच द्यावे लागणार आहे. एकूण मतदानापैकी जवळपास अर्धे म्हणजेच अठ्ठेचाळीस पूर्णांक ब्याण्णव टक्के मतदान महायुतीच्या उमेदवारांना झाले आहे. त्या तुलनेमध्ये आघाडीच्या पारड्यात अवघे एकोणचाळीस पूर्णांक सदुसष्ट टक्के मतदान झालं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना, इतर पक्ष व अपक्ष उमेदवारांना केवळ दहा पूर्णांक त्रेचाळीस टक्के मतदान झालं असून शून्य पूर्णांक अठ्ठ्याण्णव टक्के मतदारांनी नकाराधिकार अर्थातच नोटाचा हक्क बजावला आहे. raigad जिल्ह्यात सतरा लाख एकोणतीस हजार तीनशे दोन मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला होता. यामध्ये अठ्ठेचाळीस पूर्णांक ब्याण्णव टक्के म्हणजेच आठ लाख पंचेचाळीस हजार नऊशे चौदा मतदारांनी भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट या पक्षांच्या महायुतीच्या उमेदवारांना मतदान केले. तर एकोणचाळीस पूर्णांक सदुसष्ट टक्के म्हणजे सहा लाख शहाऐंशी हजार एकोणसाठ मतदारांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार आणि शेतकरी कामगार पक्ष काँग्रेस या पक्षांच्या महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मतदान केलं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना तसंच इतर पक्ष व अपक्ष उमेदवारांना दहा पूर्णांक त्रेचाळीस टक्के म्हणजेच एक लाख ऐंशी हजार चारशे एकोणतीस मतदारांनी मतदान केले. तर शून्य पूर्णांक अठ्ठ्याण्णव टक्के म्हणजेच सोळा हजार नऊशे नऊ मतदारांनी नकाराधिकाराचा वापर केला आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.